गझल फुलांचं ऋतुसत्य, एपिसोड नंबर ट्वेंटी नाईन. अंजुम यांच्या अतिशय तरल अशा गझलांचा हा भावानुवाद. डॉक्टर नसीम पठाण मॅडम, सोलापूर. मित्रांनो, खूप दिवसांनी आपण पुन्हा या सेगमेंटमध्ये भेटतोय. चला एक गझल, तिच्या काही ओळी आणि त्यांचा भावानुवाद तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. भटक रही है ये नज़र मेरी तन्हा तन्हा, तलाश रही है ये मेरी नज़र बस तुझे ही तन्हा तन्हा. सोचता हूँ कि ये राह वफा कटेगी कैसे तन्हा तन्हा. पहा मित्रांनो, आपली प्रेयसी दूर चालल्याचं दुःख आहे आणि मग ती खरोखरच जेव्हा जाते त्याच्यानंतर आयुष्य काय होतं, फक्त पोकळी निर्माण होऊन राहते, ज्याला आपण हिंदीमध्ये तन्हा तन्हा जिंदगी है यारो असंही म्हणतो. तर हा प्रियकर म्हणतोय की तू गेलीस तरी पण माझी ही जी नजर आहे ना, ती फक्त तुलाच हुडकत असते. आणि प्रामाणिक राहून सुद्धा माझ्यावरती ही वेळ आली म्हणून मला असं राहून राहून वाटतं की मिलती है एक न एक डगर हर मुसाफिर को तन्हा तन्हा. असं प्रत्येकाच्याच जीवनात घडत असेल का, असंही या शायरला वाटतंय. म्हणून तो त्या प्रेयसीला उद्देशून असं बोलतोय की तुझ्याविना आता हे आयुष्य कसं जाणार याच चिंतेत मी असतो. पण त्याच वेळेस मनात असा विचार येतो की जगामध्ये अशा अनेक माणसांना असेच अनुभव येत असतील. मिलती है हर मुसाफिर को एक डगर तन्हा तन्हा, असं तो स्वतःच्या मनाला समजावण्याचाही प्रयत्न करतो. पण वास्तविक पाहता ती चालल्याचं, ती गेल्याचं हे जे दुःख आहे ते व्यक्त करताना तो या आजच्या गझलची सुरुवातच अशी करतो की तलाश रही है मेरी नजर बस तन्हा तन्हा. ही जी काही पोकळी निर्माण झाली त्याच्यानंतर माझ्या नजरेला शोध कोणाचा असतो, काहीही झालं तरी तो फक्त तुझाच शोध घेत असते, अशीच माझी नजर आहे आणि ती अशीच राहील एवढंच मी तुला आश्वासन देतो.
मित्रांनो, अंजुम सरांच्या या गझल आणि याचा हा भावानुवाद अतिशय सुंदररित्या हा भावानुवाद केला आहे डॉक्टर नसीम एम पठाण मॅडम सोलापूर यांनी. आणि म्हणूनच गझल फुलांचं ऋतुसत्य या पुस्तकाद्वारे हा भावानुवाद त्यांनी लोकांसमोर मांडला, पण प्रत्येकाच्या वाचनात तो आलेला नसावा म्हणूनच माझ्या चॅनलवरती मी हा एक छोटासा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडल्यास कॉमेंट्स नक्की करा. तुमच्या कॉमेंट्स ही आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप असते आणि प्रत्येक कलाकार या कौतुकाच्या थापेचा भुकेला असतो. आणि फक्त कौतुक नाही, काही टीका <laughs> जरूर झेलण्यासाठी आम्ही नेहमीच उत्सुक असतो. त्यामुळं असंही काही नाही की जरी यूट्यूब म्हणत असलं रिस्पेक्टेबल कॉमेंट्स करा, तरी पण तुम्हाला जर काही टीका करावीशी वाटली आणि ती मला जर योग्य वाटली सुधारणा करण्यासाठी, तर नक्की त्या टीकेचं पण मी स्वागत करतच या क्षेत्रामध्ये आजपर्यंत चालतोय. त्यामुळं फक्त कौतुकाची अपेक्षा कधीच कुणाकडूनही नाही, नसेल आणि नसणारच. पाहत रहा, ऐकत रहा गझल फुलांचं ऋतुसत्य या पुस्तकाद्वारे अंजुम सरांच्या गझलांचा केलेला हा भावानुवाद असलेला सेगमेंट गझल फुलांचं ऋतुसत्य. एपिसोड नंबर ट्वेंटी नाईनपर्यंत साथ दिल्याबद्दल आणि चार वर्ष तीन महिने आपण पूर्ण केलेले आहेत, सात हजार दोनशे पस्तीस व्हिडिओपर्यंत अखंड अव्याहतपणे तुम्ही लोकांनी मला साथ दिली, आशीर्वाद दिले आणि म्हणूनच मी अजूनही पुढे चालण्याची नवी उमेद घेऊन चालत राहतोय. धन्यवाद.